गुजरातच्या भव्य गिरनार पर्वतांमध्ये वसलेले श्रद्धा आणि आत्मशोधाचे तीर्थस्थान गिरनार परिक्रमा एक ते पाच नोव्हेंबर या कालावधीत होणार आहे हिंदू धर्मियांचे पवित्र स्थान असलेल्या गिरनार पर्वताच्या छत्तीस किलोमीटरच्या या प्रदक्षिणे आपण आपल्या भाविकांसह सहभागी व्हा भाग। दरवर्षी तसेच दर पौर्णिमेला गिरणार परिक्रमा करणारे अनेक भाविक आहेत मात्र कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमेचा कालावधी गिरणार परिक्रमेसाठी विशेष मानला जातो कारण या पाच दिवसातच वन विभागातर्फे गिरनारच्या जंगलात प्रवेश दिला जातो जवळजवळ अडतीस किलोमीटरची परिक्रमा पूर्ण करून दहा हजार पायऱ्यांचा टप्पा पार करून दत्तभक्त गुरु शिखराचे दर्शन घेतात या पाच दिवसात भगवान शंकर पार्वती मातेसह गिरनार पर्वतावर निवासासाठी येतात असेही म्हटले जाते गिरनार हा हिमालयाचा पुत्र व माता पार्वतीचा भाऊ माता पार्वती आणि शिव यांचा विवाह सोहळा दोन हजार वर्षापूर्वी हिमालयात झाला बहिणीच्या लग्नासाठी गिरनार समुद्रातून बाहेर पडला आणि जमिनीवर स्थिर झाला परंतु समुद्रापासून अवघ्या पन्नास किलोमीटर वर हिमालयात जाऊ शकला नाही म्हणून त्रिपुरारी पौर्णिमेला सर्व देव ऋषी तीर्थ नवग्रह अष्टसिद्धी नवनिधी वीर चौसष्ट मातृका अकरा जलदेवता नव नाग अष्टवसु कुबेर भंडारी हे सर्व आले होते त्यांच्या सह शिव पार्वती चार दिवस काळात सर्व देवतांनी जंगलात मुक्काम केला होता आजही कार्तिक एकादशी ते कार्तिक पौर्णिमा या दिवसात सर्व देवता गिरणारच्या परिक्रमा मार्गात मुक्कामी असतात परिक्रमेच्या पाच दिवसात कमीत कमी एक रात्र मुक्काम करावा म्हणजे या देवतांचे सानिध्य व आशीर्वाद मिळतात ही परिक्रमा केल्याने आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या अनेक पापांची मुक्ती मिळते त्यामुळे प्रचंड संख्येने भक्त मंडळी ही परिक्रमा करतात गिरणारच्या भोवती पूर्ण जंगल आहे या परिसरात वाघ सिंहाचा वावर जास्त असतो पण या पाच दिवसात हे प्राणी आपल्याला काहीही त्रास देत नाहीत ही दत्तगुरूंचीच कृपा आहे त्यांच्याच आशीर्वादाने यात्रे करू निर्भय होऊन परिक्रमा करतात युप शोभती सौख्यकारी दया सिंधुजाची पदे दुःख हरी दत्ता मला कोण तारी